एकनाथ खडसे यांच्या संदर्भातील फोडाफोडीचं राजकारण हे जनतेला रुचलेलं नाहीये. विधानसभेमध्ये महायुतीनं आत्मचिंतन करावं असं खडसे यांनी महायुतीला उलट सल्ला दिलेला आहे आणि या सल्ल्यावरून आता राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू होण्याची शक्यता आहे. संजय राऊत यांनी चिंता करू नये असं दरेकर यांनी म्हटलंय. तर विधानसभेमध्ये महायुतीनं जी काही फोडाफोडीचं राजकारण केलेलं आहे ते जनतेला रुचलेलं नाही. विधानसभेमध्ये महायुतीनं आत्मचिंतन करावं, एकनाथ खडसे यांनी महायुतीला सल्ला दिलेला आहे आणि यालाच आता संजय राऊत यांनी चिंता करू नये असं म्हटल्यानंतर दरेकर यांनी संजय राऊत यांच्यावर टीका केली आहे. एकनाथ खडसे यांनी महायुतीलाच हा सल्ला दिलेला आहे की फोडाफोडीचं राजकारण हे जनतेला रुचलेलं नाही. विधानसभेमध्ये महायुतीनं आत्मचिंतन करावं असा सल्ला खडसे यांनी महायुतीला दिलेला आहे.
महाविकास आघाडीला काही जागा महायुतीपेक्षा जास्त येताना आपल्याला दिसत आहेत. याचा अर्थ असा आहे की महायुतीने जे आज कारभार राज्यामध्ये चालू आहे किंवा केलेला आहे त्याविषयी जनता नाखुश आहे. या ठिकाणी फोडाफोडीचं राजकारण असेल का कापसाचे भाव असतील, सोयाबीनचे भाव असतील, कांद्याच्या विषयीचं धोरण असेल, या धोरणाविषयी वारंवार शेतकऱ्यांनी पण नाराजीच व्यक्त केलेली आहे आणि त्या नाराजीचा फटका या ठिकाणी महायुतीला दिसतोय असं एकंदरीत चित्र आहे. बेरोजगारी हा फार मोठा विषय त्याच्या मागे होता.
ज्या ज्या निवडणुका होतात त्या निवडणुका झाल्यानंतर चिंतन करणं, आत्मपरीक्षण करणं, आढावा घेणं आणि भविष्यात वाटचाल करणं हा भारतीय जनता पार्टीत प्रचलित सिस्टीम आहे. अवलोकन करत इथपर्यंत भारतीय जनता पार्टी पोहोचलेली आहे. परंतु नाथाभाऊंनी चिंता करू नये. एकीकडे पक्षाकडे यायला त्या ठिकाणी उड्या मारतायत, धावपळ करतायत आणि दुसऱ्या बाजूला पक्षाला अशा प्रकारचं शाळेतून जोडे मारण्याचा प्रकार त्यांनी थांबवला पाहिजे.